आतापर्यंत ज्याने पण, म्हणजे ज्याही महान व्यक्तीने आपल्या आत्म्याप्रमाणे, आपल्या खऱ्या रूपाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला, जगण्याचा प्रयत्न केला, त्यांना समाजाकडून खूप खूप त्रास झालेला आहे. आपल्या मराठी संतांमध्ये आपण खूप सारे उदाहरणं पाहू शकतो की त्यांना अतोनात त्रास झालेला आहे, खूप त्रास झालेला आहे. म्हणजे संत तुकाराम महाराज घ्या, संत ज्ञानेश्वर महाराज घ्या, संत तुकडोजी महाराज घ्या, संत गाडगे बाबा घ्या, असे खूप सारे संत आहे की त्यांना समाजाने खूप त्रास दिला. तर समाजाने का बरं एवढा त्रास दिला त्यांना? तर त्यांचं मन हे कुठेतरी लागलं होतं. 24 घंटे त्यांना एक प्रेम, आनंद त्यांना भेटत होता 24 घंटे. म्हणजे ज्या गोष्टीसाठी साधारण व्यक्ती हा आयुष्यभर तडपतो, ते गोष्ट म्हणजे एका क्षणासाठी जो आयुष्यभर तडपतो, ती गोष्ट साधू संतांना सतत उपलब्ध होती. सतत 24 घंटे, 24/7 त्यांना ती गोष्ट उपलब्ध होती. 24/7 ते आनंदामध्ये होते. 24/7 त्यांचं मन हे कुठंतरी रमलेलं होतं. ते मस्त मगन होते. त्यांच्या जीवनामध्ये ते मस्त मगन होते. आणि हेच त्यांचा आनंद, त्यांचं प्रेम, त्यांचं मस्त मगन होणे हे समाजामधल्या साधारण व्यक्तींना पाहावलं जात नाही. त्यांचं उदाहरण मी देतो की समजा एखादा व्यक्ती आहे, त्याला जे आध्यात्मिक पुस्तक आहे, जे एक हायर ऑर्डर, एक उच्च ग्रंथ आपण म्हणू शकतो, ते वाचण्याची समजा आवड आहे आणि तो दिवसभर त्या पुस्तकामध्ये मग्न राहतो, तो पुस्तकामध्ये आनंदित राहतो, मस्त राहतो. त्याला जेवायला भेटलं ठीक, नाही भेटलं ठीक, दिवसातून एक वेळा जरी जेवायला भेटलं तरी तो आनंदित राहतो, तो खुश राहतो. त्याला ते पुस्तक वाचूनच तो एक हायर ऑर्डरचा जो प्लेजर आहे, एक जे उच्चतम आनंद आहे, तो त्याला तो पुस्तक वाचूनच भेटत आहे.
तर जो साधारण व्यक्ती राहतो, साधारण व्यक्तीला तो तो आनंद पाहवला जात नाही. हा मस्त आहे, हा दिलखुश आहे, याचं मन रमलेलं आहे आणि मी बघा, म्हणजे आतमध्येच त्याला माहीत राहते की अरे यार, मी सेकंदामध्ये इथं, दुसऱ्या सेकंदामध्ये तिथं, तिसऱ्या सेकंदामध्ये तिथं, 1756 माझ्या डोक्यामध्ये विचार आहे, माझं मन एका जागी लागत नाही आहे. म्हणजे कुठल्याही एका गोष्टीवर त्याचं मन टिकत नाही. म्हणजे आज ही व्यक्ती चांगली वाटतो, उद्या ती व्यक्ती चांगली वाटते. घरातल्या व्यक्तींसोबत त्याचं मन लागत नाही, त्याच्या लेकरात, त्याच्या बायकोत, त्याच्या घरात, त्याच्या कामात, कुठल्याच गोष्टीत त्याचं मन लागत नाही, मन रमत नाही. म्हणून मग अशा व्यक्तीला तो व्यक्ती पाहवला जात नाही. तर मग तो व्यक्ती पाहवला जात नाही, त्याचा आनंद पाहवला जात नाही, त्याचं जीवन पाहवलं जात नाही. तर मग हा साधारण व्यक्ती जो आहे हा एक युक्ती लढवतो आणि साधारण व्यक्तीच्या कॅटेगरीमध्ये खूप सारे व्यक्ती येतात. तर मग त्यांना ते पाहवले जात नाही, कारण की त्यांना ते दृश्य जे आहे, जे मस्त मगन व्यक्तीचं जे दृश्य आहे, आनंदित व्यक्तीचं जे दृश्य आहे, ते याला बघवत नाही. आणि म्हणजे हा जो ग्रुप आहे, हा जो तबका आहे असाधारण व्यक्तीचा, म्हणजे ज्यांचं मन कुठेच रमत नाही, जे दुखी मन आहे, त्यांचा जो एक तो ग्रुप आहे तो पूर्ण एकत्र येऊन त्या व्यक्तीला म्हणजे खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो. कारण त्याचं जे जीवन आहे, त्याची जीवन जगण्याची जी पद्धत आहे, त्याचा जो आनंद आहे, प्रेम आहे, तो यांच्या जीवनावर एक क्वेश्चन मार्क आहे की अरे तुम्ही काय जीवन जगत आहे. म्हणजे एक ढोराडुकरासारखे आणि म्हणजे जनावरासारखे जीवन तुम्ही जगत आहे. कारण आपल्याला आपल्या मानवाच्या जीवनाचं उद्देश वेगळं आहे, जनावर यांचं उद्देश वेगळं आहे, यांना कुठलं उद्देश नाही. जे प्रकृती आहे, जे पर्यावरण आहे, निसर्ग आहे, तो त्याला त्या हिशोबाने चालवत आहे, तो त्या हिशोबाने जगत आहे, त्याला कुठलाच कॉन्फ्लिक्ट नाही आहे. कॉन्फ्लिक्ट हे माणसाच्या जीवनात आहे, मानवाला कॉन्फ्लिक्ट आहे. तर मग आपलं जीवन कोणत्या डायरेक्शनमध्ये जायला पाहिजे आणि कुठल्या डायरेक्शनमध्ये जात आहे, तर मग त्याला ते चीड येते की मला म्हणजे तो आरसा आहे, तो जो व्यक्ती आहे जो आनंदमय आहे तो आरसा आहे, तो आरसा त्यांना दाखवत आहे की हे बघा तुमचं जीवन, हे बघा तुमचं जीवन. तर यांना तो आरसा पाहून तो चीड येते. तर मग हे मिळून मिसळून त्या व्यक्तीला खाली दाखवण्याचा प्रयत्न करते की अरे हा का पागलासारखा, हा काय मॅडासारखा दिवसभर पुस्तक वाचत आहे, हा पागलासारखा एका जागी बसून राहतो आणि याला कुठलं काम नाही आहे, याला अक्कल नाही आहे किंवा याच्यात मध्ये धमक नाही आहे जीवन जगायची. म्हणजे अशा अशा पद्धतीने चुकीचुकीचे शब्द, घाणेरडे शब्द वापरून त्याला खेचण्याचा प्रयत्न करते, खाली खेचण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्यांची जे लेवल आहे त्या लेवलवर आणण्याचा तो ते प्रयत्न करते. पण जो मस्त मगन आहे, ज्याला त्याची अनुभूती झालेली आहे, ज्या व्यक्तीच्या अनुभवावर ते जे ब्रह्मतत्व आहे ते उतरलेले आहे, त्याच्या अनुभवामध्ये ते उतरलेलं आहे, त्यांना आणि त्याला माहीत पडलेलं आहे की जीवनाचं जे असली स्वरूप आहे, जे खरं रूप आहे ते कुठे दडलेलं आहे, तर तो त्याच्या कामामध्ये मस्त मगन राहतो. तर त्याचं वाचन असो, एखादं वाद्य वाजवण्याचं काम असो किंवा कुठलंही एक चांगल्या प्रकारचं काम असो, ज्याच्यामध्ये तो मग्न आहे, त्याचं मन लागलेलं आहे, तर मग हे समाजातील लोक येतात आणि त्यांना मग त्यांच्या हिशोबाने हा वागत नाही आहे, त्याची खूप त्यांना चीड येते. कारण की यांचं सर्वांचं जीवन एक चुकीच्या मार्गाने चाललेलं आहे आणि या त्यांना पण माहीत आहे की चुकीच्या मार्गाने चालत आहे. तर एक जे बरोबर मार्गाने एक व्यक्ती चालत आहे, तर तो एक एक व्यक्ती यांच्या सर्वांच्या जीवनावर क्वेश्चन मार्क लावत आहे की अबे तुम्ही कुठे जात आहे. तो एक व्यक्ती दाखवून देत आहे की मी सरळ, आणि त्याला ते प्रूव्ह करायची पण गरज पडत नाही आहे की भाई मी बरोबर मार्गाने चालत आहे, तुम्ही चुकीच्या मार्गाने चालत आहे. ऑटोमॅटिक बाय डिफॉल्ट ते तुमच्या आतमध्ये आहे की तुम्हाला माहीत पडते की हा बरोबर मार्गाने जात आहे, आपण चुकीच्या मार्गाने जात आहे. मग त्या चुकीच्या मार्गाला बरोबर ठरवण्यासाठी मग गर्दी एकत्र करण्याची गरज पडते आपल्याला. मग ग्रुप बनवण्याचा प्रयत्न गरज पडते, एक भीड एकत्र करण्याचा प्रयत्न आपल्याला गरज पडते की अरे मला सांगा, मला सांगा, सगळेजण सांगा मला की बरोबर आहे मी, हां हां बरोबर आहे, बरोबर आहे. मग 10 लोक माझ्याकडे येईन आणि मला सांगेल हां तू बरोबर जगत आहे, बघा आम्ही तसंच जगत आहे, तेही तसंच जगत आहे, सगळे तसेच जगत आहे. तर मग एकमेकाकडे पाहून त्यांना एक खात्री होते की नाही आपण बरोबर जगत आहे. पण हा जो एक व्यक्ती आहे तो त्यांना दाखवून देते की तुम्ही चुकीच्या मार्गाने जगत आहे. तर मग त्याला सुखाने जगू नाही देणार.
त्याला वेड्यामध्ये काढणार की अरे तू वेडा आहे. समजा एखाद्याचं जर वय लग्नाचं झालं असेल तर वेडा आहे हा, हा पागल आहे, याला अक्कल नाही, याच्यामध्ये लग्न करण्याची धमक नाही, बायको वागवण्याची याच्यामध्ये धमक नाही. तर मग अशा अशा प्रकारे त्याचा छळ करण्याचा प्रयत्न करते हा समाज आणि त्याला खाली दाखवण्याचा प्रयत्न करते. पण तो आपल्या याच्यामध्ये मस्त मगन राहते आणि तो चालत राहते. तर आपल्या समाजामध्ये पण असे खूप सारे व्यक्ती आहे की जे आपल्या अंतरात्म्यामध्ये रमतात, पण काही काही म्हणजे रमण्याचा प्रयत्न करतात, रमतात, पण हा समाज त्यांना कोरत राहतो, असा खाली खाली खेचण्याचा प्रयत्न करतो. जो एकदम त्या लेवलवर पोहोचलेला आहे त्याला फरक पडत नाही, पण जो त्या मार्गावर आहे, ज्याला दिसत आहे की तिथे त्याला एक आशेचं किरण त्याला दिसत आहे आणि त्या मार्गावर तो जात आहे, तर मग हा समाज त्याला असा त्याचे तंगडे ओढून खेचण्याचा प्रयत्न करतो की तू मागे ये, तू आमच्यासोबत चाल, तू आमच्यासोबत चाल, तू तिकडे जाऊ नको. तर त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला कुठून बाहेरून सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही. तुमचा अंतरात्मा तुम्हाला सर्टिफिकेट देतो. तुमच्या मनाची शांतता, तुमचं प्रेम, तुमच्या आतमधला आनंद तुम्हाला सर्टिफिकेट देतो की तुम्ही बरोबर मार्गाने चालत आहे. म्हणून तुम्हाला बाहेरून सर्टिफिकेट घेण्याची गरज नाही आहे. तुमच्या आतमधून तुम्हाला सर्टिफिकेट मिळते आणि त्या सर्टिफिकेटच्या हिशोबाने तुम्ही चालायला पाहिजे. कोण काय म्हणत आहे, काय बोलत आहे याच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. म्हणजे मी असं नाही म्हणत आहे की कोणी मग चुकीचं काम करत आहे आणि मग कोणी काय बोलत आहे, बिलकुल त्याच्याकडे लक्ष देऊ नका, चुकीचं काम करत राहा. तो इथे मुद्दा नाही आहे. इथे मुद्दा आहे जो एक आनंदमय काम करत आहे, प्रेमपूर्वक काम करत आहे, एक मस्त मगन होऊन काम करत आहे, तर त्या कामाला जर कोणी प्रश्न चिन्ह लावत असेल तर त्या व्यक्तीला बाजूला करा. त्या व्यक्तीला आपल्या मनामध्ये जागा बिलकुल देऊ नका. तो व्यक्ती कोणीही असो, घरामधला कोणी असो, शेजारातला असो, बाहेरचा असो, मित्रपरिवारामधला असो, कोणीही असो, त्या व्यक्तीला आपल्या मनामध्ये आपल्या अंतरात्म्याला स्पर्श करू देऊ नका.
आपली जे अंदर एक दैवीय तत्व आहे, त्या तत्वापर्यंत त्याला येऊ देऊ नका. ठीक आहे, तू तुझ्या हिशोबाने तुला जसं जगा वाटत आहे तू जग. मला जसं माझ्या हिशोबाने जगावं वाटत आहे, मला एक जीवन मिळालेलं आहे आणि त्या जीवनाचं सार्थक मला करायचं आहे. मला भेड बकरीसारखं जगायचं नाही आहे, मला डुकरासारखं जगायचं नाही आहे, मला एक पुरुषासारखं, एक माणसासारखं जगायचं आहे. आणि जे ह्या मानवी जीवनाची जे संभावना आहे, जे उद्देश आहे, ते मला प्राप्त करायचं आहे आणि त्या हिशोबाने मला जगायचं आहे. तर अशा लोकांकडे, अशा आवाजांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. मस्त मगन राहा, आनंदी राहा आणि जे तुमच्या आनंदाच्या हिशोबाने जे तुम्हाला करावं वाटत आहे ते तुम्ही बिनधास्त करा. मराले टेकलात तरी करा. मरण तुम्हाला दारात दिसत आहे की आता मी मरू शकतो, काही हरकत नाही, त्या मरणाला सामोरे जा. पण जे हे भेड बकरींचे जे आवाज आहे, हे जे खालच्या दर्जांचे लोक जे आहे त्यांचे जे आवाज आहे, बिलकुल त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तुमचा आत्म्याकडे लक्ष द्या आणि त्या हिशोबाने जगत राहा.